मुंबई कोस्टल रोडच्या मार्गावरील नरिमन पॉईंट ते वरळी हा टप्पा लवकरच सुरू होईल, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबई कोस्टल रोडच्या कामाची पाहणी केली. कोस्टल रोडवर बनलेल्या बोगद्याची पाहणी करून आतापर्यंत झालेल्या कामाची प्रगतीही मुख्यमंत्र्यांनी जाणून घेतली. यावेळी मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगरांचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यावेळी उपस्थित होते.
95% पूर्ण काम झालेलं आहे. तिथे आता छोटं मोठं काम बाकी आहे, ते आपण क्लिअर कम्प्लीट करून सुरू करू. आणि हा जो पूर्ण एरिया आहे हा प्रोमेनाडचा एरिया आहे आणि इथे पूर्णपणे या संपूर्ण कोस्टलचं जे रिक्लेम केलेलं आहे तिथे 200 एकरमध्ये मोठं गार्डन होतंय, म्हणजे ग्रीन पॅच तयार होतोय. आणि आपण जे रेसकोर्स, जे महालक्ष्मी रेसकोर्स आहे त्या रेसकोर्सची जागा जी आहे 120 एकर ती घेतली आणि रेसकोर्स आणि हा प्रोमिनाड जो आहे हा मिळून हा 200 म्हणजे असं एकंदर 320 एकरचं मोठं मुंबईचं सेंट्रल पार्क जे आहे ते आपण करतोय. हे मुंबईकरांसाठी फार मोठा एक हा प्रकल्प होईल. अगदी जागतिक पातळीचा हा सेंट्रल पार्क होतोय. त्यामुळे मुंबईकरांना आज कुठे फिरायचं असेल तर एक मोठं एक मुंबई सेंट्रल पार्कच्या माध्यमातून अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच याचा बेनिफिट होईल.